हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या Shravani Lifestyleमध्ये. तर सकाळचे साडेतीन वाजलेले आहेत. सॉरी, सकाळचे साडेतीन नाही वाजले आहेत, सकाळी साडेतीन वाजता आमच्याकडे पाणी येतो. खूप लवकर पाणी येतो, झोप पण पूर्ण होत नाही. आणि पाणी वगैरे माझं भरून झालेलं आहे. आणि पाणी भरून झालेलं आहे. थोडेफार जे माझे कपडे धुवायचे होते, काल पाणी अजिबात आलं नव्हतं, आला होता पण खूप कमी मिळाला होता, तर त्यामुळे कालचे कपडे वगैरे पण राहिले होते, तर ते मी कपडे वगैरे धुवून घेतले होते. त्याच्यानंतर मी काय करते, थोडंफार बसते, कारण थोडं एडिटिंगचं काय काम असेल तर, किंवा असं काही यूट्यूबला वगैरे काय बघायचं असेल तर ते बघून वगैरे घेते. मग थोडे पाच वगैरे वाजले की कसं बाहेर लाईट्स वगैरे म्हणजे लोकं वगैरे उठतात, जे पाणी वगैरे खाली भरतात ते. आम्ही मी माळ्यावर राहते, मग मी कशी लवकर पाणी भरते, नाहीतर मग पाणी नंतर येत नाही, लवकर जातो. आणि आता मे महिन्यापासून पाण्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे, पाणी मिळत नाही. कधीतरी खूप चांगलं पाणी असतो, कधीकधी पाणी नसतो. तर त्यामुळे मी पाणी वगैरे भरून घेते. जर काही कपडे धुवायचे असतील तर ते धुवून घेते. आज थोडे जास्त होते कपडे धुवायचे, कारण काल पाणी नव्हतं म्हणून मी कपडे आज जास्त धुतले. तर आता पाच वाजले आहेत आणि मी काय करते, तोपर्यंत थोडंफार बसते. थोडंसं काय एडिटिंग वगैरे असेल सकाळी तर ती टाईम भेटेल तशी करून घेते. आणि मग असं काहीतरी मोबाईलमध्ये वगैरे टाईमपास करते. तर आता माझे कपडे वगैरे धुवून झाले होते, तर अर्धे आतमध्ये मी ठेवले होते वॉशरूममध्ये पाणी वगैरे निथलेपर्यंत. त्याच्यानंतर हे जे बाकीचे होते ते मी एकीकडे पिळून वगैरे घेतले. मग जे पाणी गळत नाही ते मी आतमध्ये असं घालून घेते, रुमाल वगैरे जे छोटे छोटे रुमाल्स वगैरे कपडे आहेत ते आतमध्ये वगैरे घालून घेते. आणि जे पाणी गळतो त्यांचा ते बाहेर घालते बाल्कनीमध्ये, असं करते. मग त्याच्यानंतर मग बाकीचं पुढचं मग काम चालू होतं, टिफिन वगैरे करायचं. आज तर संडे होता, त्यामुळे काही टिफिन फक्त याच्या पप्पांचंच होतं, तकचा टिफिन नव्हता. तर इकडे मी पटापट कपडे वगैरे पिळून घेते सगळे. पहिली जी भांडी वगैरे होती लावायची ती मी पटकन लावून वगैरे घेतली होती, थोडीफारच होती लावायची, जास्त नव्हती. आणि मग म्हटलं बाकीचे कपडे वगैरे करून घेते. तर चला आता इथे माझे कपडे वगैरे बहुतेक पिळून झालेले आहेत, तर आता मी बाहेर घालून घेते कपडे. तर इकडे आता कपडे वगैरे पिळून सगळे झालेले आहेत आणि मी एका टबमध्ये कपडे सगळे भरलेले आहेत, कारण मग परत गळायला नको पाणी. आणि आतमध्ये पण कपडे मी ठेवले होते ते पण सगळे घेतलेले आहेत. तर आता बाहेरची लाईट वगैरे लावून घेते.
तर इथे मी बाहेरची लाईट वगैरे लावून दरवाजा वगैरे उघडून घेते आणि मध्येच मग थोडी सायकल वगैरे मी लावून ठेवते दरवाजाच्या इथे, कारण इकडे एक साईडला खिडकी आहे ना, तर खिडकीतून पण म्हणजे हात वगैरे हे यायला नको आतमध्ये, चोर वगैरे असतात. त्यामुळे मी सेफ्टी म्हणून असं खुर्ची किंवा सायकल वगैरे असं लावून ठेवते. आणि आता चला तर बहुतेक उजळलेलं दिसते बाहेर, असं प्लास्टिक लावलेलं आहे. तर आता किती दिवस पाऊस नव्हता म्हणून प्लास्टिक मी ओपन करायची, नाहीतर मग गरम व्हायचं. तर प्लास्टिक वगैरे लावलेलं होतं ते थोडं ओपन केलं होतं, त्यामुळे बाहेर जरा उजेड दिसतोय. म्हणजे बहुतेक कपडे पिळायला घेतले तेव्हा त्याच्यानंतर आता साडेपाच पावणे सहा होत आलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग मला टिफिन करायचा असतो, त्यामुळे मी तेवढा टाईमपास करत करते थोडाफार तरी. तर आता इथे कपडे वगैरे पटकन घालून घेते, म्हणजे थोडं पाणी पण नितळलेलं असतं, नाहीतर मग तोच पाणी सगळा खाली पडत असतो, खाली लोकं वगैरे येतात जातात, त्यामुळे कपडे थोडे लेट घातलेलं पण बरं पडतं आणि उ चांगलं म्हणजे उजळतो पण, म्हणजे दिवस वगैरे पण व्यवस्थित उजळतो, बाहेर थोडं लाईट वगैरे चालू होतात, काय वाटत नाही असं. मग आता इथे पटकन मी कपडे वगैरे घालून घेते सुकत जे आहेत ते. तर इथे कपडे वगैरे घातले मी बाहेरचे सुकत आणि इथे थोडे कपडे मी बाकी ठेवले होते. तर आतमध्ये बघायला आलेले मी की हँगल वगैरे आहेत का रिकामे, पण हँगल पण नव्हते, कारण बहुतेक कपडे वगैरे अडकवलेले होते स्कूलचे वगैरे युनिफॉर्म वगैरे, त्यामुळे काहीच नव्हते. मग मी गेटला टाळा वगैरे मारला आणि दरवाजा ओपन ठेवला, कारण गॅस चालू केल्यानंतर मग थोडी वाफ बाहेर जायला पाहिजे, म्हणून मग मी हे करते, गेटला टाळा मारते. आणि सहा वगैरे वाजलेले असतात, त्यामुळे काही एवढं वाटत नाही असं करते. आणि ते किचनच्या इकडे खिडकी आहे, ॲडजस्टमेंटला ॲक्च्युली जागा नाही आहे, खिडकी आहे तिथे मी बॉटल वगैरे असं ठेवते, पण ती खिडकी अशी जाळीवाली ठेवते मी ओपन, बाकीची ओपन नाही करत, कारण मग मच्छर वगैरे येतात, त्यामुळे तिथे ओपन करत नाही. गरमीत पण खूप गरम होतो असं होतं. मग आता गॅस वगैरे चालू करेल, वाफ बाहेर जायला पाहिजे, म्हणून मग समोरचा द पुढचा जो दरवाजा आहे तो मी ओपन करून ठेवते. तर इथे आता सहा वाजून गे सहा वाजलेले आहेत. मग सहा वाजले की माझी रोजची घाई असते टिफिनची वगैरे, कारण कधी सहा वाजतात लगेच समजत नाही. दक्ष दक्ष सातला वगैरे जातो, त्याचे पप्पा आठ वाजेपर्यंत जातात, आठ साडेआठपर्यंत. तर मग आज दक्षला सुट्टी होती, त्यामुळे त्याचा टिफिन नव्हता. मग इथे मी एकीकडे पाणी ठेवलं होतं गरम करायला, जो पियाचं पाणी होतं ना तो रात्री गरम करून ठेवला होता, पण थोडंफार मी परत सकाळी गरम करते म्हणून तो एक साईडला गरम करून ठेवला होता. आणि पीठ माझा मळून ठेवलेला होता. कधी कधी मी पाणी वगैरे भरून झाला की पटकन पीठ वगैरे मळून ठेवते, किंवा कधी कधी रात्री पण असतो, रात्री मळून ठेवते, असं करते. मग आता रात्री चपात्या वगैरे केल्या ना तर मग मी रात्री मळून ठेवते पीठ, तर नाहीतर मग सकाळी मळते. तर आता इथे पीठ वगैरे मळून ठेवलेलं होतं माझं, मग काय टेन्शन नव्हतं. मग फ्रीजमधून मी फक्त लवकर बाहेर काढून ठेवते, जेणेकरून थोडं थंडपणा त्याचं कमी व्हायला पाहिजे. मग इथे एकीकडे पटकन पा चहाला चहासाठी पाणी वगैरे ठेवलं आणि पटकन मग म्हटलं चहा वगैरे करून घेते. एकीकडे एकीकडे पाणी गरम, एकीकडे चहा गरम, त्याच्यानंतर मग बाकीचं काम चपाती वगैरे. आणि आज काय भाजी मी कारल्याची भाजी रात्री करून ठेवली होती, रात्रीच केली होती, याच्या पप्पांना खायची होती त्यामुळे ती करून ठेवली. मग ती जास्त भाजी होती, मग हे बोलले की मी टिफिनला कारल्याची भाजी घेऊन जाईल, त्यामुळे मग काय आज भाजीचं वगैरे टेन्शन नव्हतं माझा. मग थोडंसं पीठ वगैरे परत व्यवस्थित मळून घेतलं मी आणि गोळे वगैरे करून घेतले. आता चहा होईपर्यंत ते काम पटकन करून घेते आणि मग घेते चपाती वगैरे करायला. तर मी इथे फार थोडीफार तयारी करत होती पटापट. तवा ठेवला, नंतर कावीळता लागतो, थोडंसं तेल घेतलं होतं आपल्या डिशमध्ये चपातीला लावायला. अशी पटापट तयारी करत होती. एकीकडे मग आता पटकन चपाती वगैरे करून घेतली. आज काय जास्त नव्हता, जास्त करत नाही, म्हणजे टिफिनपुरती खाऊन जातात. बाकी मुलं वगैरे मग काहीतरी दुसरा नाश्ता वगैरे पाहिजे, रोज रोज चपाती वगैरे कंटाळतात, मग कधीतरी त्यांना दुसरा नाश्ता असतो. तर त्यामुळे मग मी आज चपात्या नेमक्याच केल्या होत्या टिफिनपुरती आणि खाऊन जाण्यापुरती. आणि मी एखादे खाली तर खाते दोन वगैरे असे, किंवा दक्षिणी वगैरे खाली तर खाते. ग्रीती कसं खाल्लं तर खातो, नाही तर सहसा मग संडेच्या दिवशी मुलं कसं दुसरा वगैरे नाश्ता करतात, इडली वगैरे बाहेरनं वगैरे तो आणतो, किंवा कधी पोहे असं काहीतरी वेगळा असतो, मॅगी असं असतो. त्यामुळे आज थोडे सात आठच चपात्या होत्या, जास्त नव्हत्या. तर इथे चहा वगैरे झाली, मग पटकन मी म्हटलं भाजी वगैरे गरम करून घेते. मग भाजी वगैरे गरम करायला ठेवली एकीकडे आणि पटकन मग म्हटलं एकीकडे काय टिफिनचं वगैरे तयारी झाली की नंतर टेन्शन नसतो. सर्वात मोठं काम टिफिन असतो सकाळचं. तर म्हटलं थोडंफार तेल वगैरे टाकते आणि व्यवस्थित अशी गरम करून घेते. मग पटकन गरम वगैरे करून घेतली. तर एकीकडे छोटा वगैरे रडत होता, म्हणजे तो उठतो कधी कधी सकाळचा, त्यामुळे मी त्याच्याकडे त्याच्याशी असं म्हणजे बोलत होती उठला की तो. पहिलं माझं रुटीन होतं की पाणी वगैरे झालं ना की मी झोपायची. म्हणजे समज पाणी लवकर झालं, साडेचार पावणे पाच पाचपर्यंत पाणी झालं ना तरी मी झोपायची आणि मग सातला वगैरे उठायची. पण जागच यायची नाही अजिबात, खूप झोप लागते नंतर. मग सातला वगैरे उठून मग दक्ष जायचं स्कूलमध्ये, तो त्या तो स्वतः आता मोठा आहे तो, तर स्वतः तयार वगैरे होऊन तो स्कूलमध्ये जायचा. आणि त्याला काय खायचं असेल तर दूध वगैरे गरम करून मी ठेवायची किंवा असं काही दुसरं बिस्किट वगैरे असं आणून ठेवायची त्याला जे आवडतात ते. तर मी त्याच्याशी तयारी करून ठेवायची आणि मग झोपायची. नंतर सातला उठून मग मी टिफिन वगैरे करायची आणि मग त्याला त्याचं दहाला टी ब्रेक होतो तेव्हा मी जाऊन द्यायची. पण आता सहसा पाऊस वगैरे चालू झाला आहे, त्यामुळे मी त्याला सकाळीच टिफिन देते, मग टेन्शन नसतो. कारण पाऊस असला की परत पावसातून जा आणि त्याच्यात छोटा पण आहे, खूप घाई वगैरे होते माझी. म्हणून मी आता सकाळचाच टिफिन वगैरे बनवून घेते. चला तर आता इथे टिफिन झाला आहे. त्याच्या पप्पांसाठी चपाती वगैरे झालेली आहे आणि भाजी वगैरे पण कारल्याची होती, ती फक्त मी गरम केली. बाकी त्यांना जर काय पाहिजे असतं तर बनवलं असतं, पण ते बोलले बस झालं मला भाजी. तर आता त्याचे पप्पा गेले आहेत कामाला, टिफिन वगैरे घेऊन खाऊन नाश्ता वगैरे करून गेलेले आहेत. मग इकडे मी पाणी ठेवलं होतं गरम करायला दक्षसाठी आणि दूध वगैरे ठेवलं होतं गरम करायला. तर इथे आता हा डेलीचाच काम असतो. तर मग इथे थोडंफार जे हातरून वगैरे पडली होती ती म्हटलं पटापट उचलून वगैरे घेते, पसारा सगळा आवरून घेते पटकन.
जाऊ दे, अर्धा दिवस
मला टॉवेल दे ना तिथे.
साफ करते पंखा साफ.
फॅन पण साफ करतेस. आंघोळीला जातो फॅन पंखा कशाला साफ करते?
हा.
आंघोळीला जातोय मग.
जा तू.
गरम नाही होणार मला आंघोळ करताना.
आणि मग काय झालंय, मला आंघोळ करायच्या आधी साफ कर.
तर इथे तो मला बोलत होता की मम्मी तू करून घे अंघोळ, तर मी म्हटलं नाही तू करून घे, कारण मला पंखा साफ करायचा होता, खूप घाण झाली होती आणि मग हवा वगैरे लागत नाही. म्हणून मी म्हटलं पटकन फा फॅन वगैरे क्लीन करून घेते, मग व्यवस्थित कचरा वगैरे काढेल, तोपर्यंत तू आंघोळ वगैरे करून घे पटकन. आणि आज थोडं काम लवकर करून मला बाहेर पण जायचं होतं, त्यामुळे दुपारचं वगैरे जेवण नव्हतं कारण आम्ही बाहेर जाणार होतो, त्यामुळे पटकन असं काम वगैरे करून घेणार होती. पण काय करू म्हटलं आता गरम पंखा वगैरे पटापट क्लीन वगैरे करून घेते. त्यामुळे मग मी म्हटलं बाराच्या आसपास मला पटापट काम वगैरे सगळी करून घ्यायची होती, पण थोडंसं म्हटलं क्लिनिंग करून घेते.
तो सगळे हातरुण वगैरे ठेवलेली पूर्ण काढत होता पटापट चटई वगैरे सगळं, म्हणून मी त्याला ओरडली की काढू नकोस, मला व्यवस्थित कचरा वगैरे काढू दे. त्यामुळे तर तो रडायला वगैरे लागला. लहान मुलं असलं की असंच असतं, घरी कामं वगैरे मध्ये मध्ये काही ना काही आपल्याला हे करत मध्ये मध्ये म्हणजे अडवत असतात की आपण जेवढा पसारा उचलतो तेवढे ते अजून पसारा वगैरे करत राहतात. आणि ह्या साईडला थोडं आमचं कलर वगैरे खराब झालं आहे म्हणून मी तिकडचं वगैरे बॅकग्राऊंड जास्त दाखवत नाही, कारण आता पाऊस वगैरे झालं प म्हणजे पाऊस पडायचा बंद झाला की मग तिथे कलर वगैरे काढून घ्यायचा आहे. थोडंसं पावसाने पाणी कधी क म्हणजे ह्या वर्षी नाहीत यायचं म्हणून थोडा कलर खराब झाला होता तिथला. तर तिथे कचरा काढता काढता थोड्या समोरच्या ताई वगैरे आल्या बोलायला, ते थोडंसं बोलत होत्या कामापुर कामासाठी, म्हणून मी त्यांच्याशी बोलत होती, म्हणून थोडंफार थांबली होती तिथे, मी त्यांच्याशी बोलत होती म्हणून. तर इथे आतलं झालं की मी मग बाहेर वगैरे गॅलरीत पण कचरा वगैरे काढून घेते आणि मग नंतर लादी वगैरे पुसली की मग बाहेर वगैरे पुसून वगैरे घेते, असं करते. आणि कारण कचरा वगैरे पण होतोच ना भरपूर, त्यामुळे मग ते काम वगैरे करून घेते पटकन. आणि आता इथे मग मला परत ह्या दोघांचा नाश्ता वगैरे ह्याने आधी खाल्लं होतं थोडंफार बिस्किट वगैरे, तर आता ह्यांना नाश्ता वगैरे देते पटकन. दक्षची आंघोळ आणि नाश्ता वगैरे त्याचा झाला होता. आणि ग्रितिकला आज मी चोकोस देणार होते, त्याला चोकोस खूप आवडतात, पण डेली देत नाही, कधीतरी आठवड्यातून एकदा वगैरे देते, नाहीतर मग तो काय करतो नेहमी तेच खायला बघतो. आणि किती खुश होतो बघा तुम्ही आता. ऋतिक चोकोस बस इथे, चल इथे बस, खाऊ खाये ए. हा आता घेऊन चटई घेऊन येणार. हा मग बस लवकर चल, जा. चोकोस दक्ष टॉवेल उचल तिथून जरा.
कोण खाणार चोकोस? चल पटापट खाऊन घ्या तू. गरम आहे, गरम आहे नाही? चल खा पटापट हा.
चला तर ऋतिक ऋतिकचा नाश्ता झाला. आता एकीकडे त्याची आंघोळ वगैरे पण झाली. किती मस्ती करतोय बघा तो.
नाही नाही झाली.
हाय का हाय.
तर इथे आता मी पण फ्रेश वगैरे झालेले आहे. यांचा नाश्ता वगैरे करून झाला आहे दोघांचा आणि मी फ्रेश वगैरे झाली पटकन. आता बघूया पुढची कामं करायची आहेत, बाकीच आहेत अजून संपली नाही आहेत. सॉरी, इथे मागे खूप कपडे वगैरे लटकलेले आहेत. काय करणार, पावसातून तर हेच सगळीकडे असतं. इकडे हँगरला तिकडे हँगरला लागलेले असतात, सुकत नाहीत कपडे, त्यामुळे ते लावलेले असतात युनिफॉर्म हे ते चालू असतं काहीतरीच, ते घरोघरी मातीच्या चुली. आणि इथे मी आता पटकन म्हटलं थोडंसं हे लाव क्रीम वगैरे लावून घेते. मी सहसा जास्त लावत नाही, मनात असेल तर लावून घेते. स्वतःकडे दुर्लक्ष खूप करते, पण जाऊ दे आता म्हटलं करूया.
काय केलंस रे?
ते काय नाही, कोरा चहा आणि एक पार्लेजीचं बिस्किटच खाणार आहे मी आज. काय जास्त दुसरा नाश्ता केला नाही आणि चपाती खाईल. तर बाकीचं मी काय व्हिडिओ घेतला नाही साफसफाईचा, म्हणजे लादी वगैरे पुसण्याचा. बाकी माझी आंघोळ झाल्यानंतर मी कपडे वगैरे धुवून घेतले, जे काय नाश्त्याची भांडी वगैरे घासून मग क्ले किचन वगैरे क्लिनिंग करून घेतलं आहे. आणि लादी पुसून बाहेर वगैरे पुसून सगळं काम वगैरे करून घेतलेलं आहे. कारण आता सगळं घर साफ करूनच बाहेर जायचं होतं मला. आणि मग बाहेर जायचं असलं की घर क्लिनिंग असलं की थोडं बरं वाटतं, कारण मग आल्यावरती असं घर साफ असेल तर खरंच खूप बरं वाटतं. कारण मग पसारा असला की खूप कंटाळा येतो आणि चिडचिड पण होते बघून. तर इथे कपडे वगैरे सकाळी जे कपडे घातले होते मी, सकाळच्या ह्याच्यामध्ये ते मी काढून मग हे जे दुसरे आता मी धुतले आंघोळीच्या, आमच्या तिघांच्या आंघोळ्या झाल्या, चौघांच्या. सकाळी कपडे वेगळे धुतले होते आणि चौघांच्या ज्या आंघोळ्या झाल्या त्याचे कपडे मी आत्ता घातलेत. आणि हा इथे रडतोय कारण याला ना मोबाईल पाहिजे होता, म्हणून हा मम्मी मम्मी रडत होता नुसता. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि प्रयत्न करू लवकर मिळण्याचा. तर व्लॉग पूर्ण बघा. Bye bye.